बोला। मी आणि मारुती कोळगे त्यांची थुरली सु आम्हाला एका दोन दोन चार महिन्या खाली फोन करत होते सारखं तरी आम्ही त्यांच्या मागणीला पण वय म्हणलं होतं साठ हजार रुपये होतं मग ती कामाची साठ हजार आम्ही देतो म्हणून कबूल पण जातो घेऊन पण आलता पण ती साठ हजाराच तीन लाखाची मागणी केली आमच्या पशी मग आम्ही म्हणलं आमचं तेवढी ऐकत नाही तुमचं जेवढी खरे रक्कम आहे तेवढी आम्ही द्यायला ते तुमची तयार आहोत तरी पण त्यांनी मान्य केलं नाही दारू नाही पेल संध्याकाळी ती बाई घाण घाण बोलायची पे प्यावीच लागते म्हणायची दारू पाजवायची मारहाण करायची शेळा रकाय लावायची असं पाय सुरूच होतं तर बी आम्ही म्हणलं होत हे आमचं मालक म्हणलं माझ्या वडिलाला काय काम होत नाही तुमची रक्कम मी देतो पण माझ्या वडिलाला ला, काम लावू नका हाय तसा माझा माणूस द्या तर नाही नाही ते तेवढ्याच रकमेची त्यांनी मान्यता किती पुढे मग आम्ही म्हणलं तेवढे नाही कुठं पण चला तुमचं हाई आम्ही द्यायला कबुला पण त्यांनी तेवढ्याची मान्यता घेतलीच नाही आणि आज शहाल्यानं मारले म्हणल्यावर ऍडमिट केल्यावर आम्हाला फोन करत की बाबा तुझ्या बापाला मारले तू इथं दवाखाड्या ऍडमिट केले शिवीलला नेरायचं आणायचं इथं आम्ही आला असतो कोण पण आला था ना आमच्या घरचं तर त्यांनी काही तसे हे केलेलं नाही ज्या वेळेस मृत्यू झालाय त्यावेळेस इथं डायरेक्ट पीएम मध्ये आणून टाकल्यावर सरपंचाला फोन केला की तुमच्या गावचा माणूस मिळाला आणि त्यांच्या घरच्यांना फोन करा आणि तिथून आम्हाला सरपंचांनी फोन करून आज बुलून घेतले मग त्यांना ती आहे ती म्हणून तसं दा ही दाबा दाबी करायची नाही कुठे बी आज झालं दा तर दाबादाबी करायची नाही गरीबाला न्याय तुम्ही दिला पाहिजे अशी माझी मागणी आणि मागणी झाल्याशिवाय मी उचलणार पण नाही प्रेत ते काय हो मग इथं वास सुटला होता ज्या वेळेस मी पहिल्या झूट बघायला गेले आजच्या आज मेलेल्या प्रेतचा कवात वास येत नाही मी असं तीन प्रेत बघितलं ते माझ्या घरात आज सासरे आज सासरेची सगळे पण मेल्या मेल्या कुठलाही ब्रेताचा वास येत नाही आज मी ज्या वेळेस माझ्या सासरा पहिल्यांदा बघायला गेले त्या रूम मध्ये जाऊ वाटत नव्हतं जा इतका वास घा न्यायला होता मग आज मेलेल्या पेशंटचा एवढा वास येतो का की सगळ्यांनी ही करायचं कुठं बी आणि न्याय द्यायचा एवढीच आमची मागणी आहे आणि दाबा दाबी करायची नाही असं कुणी बी मोठी असू बारीक असू बारक्याला न्याय मिळाला पाहिजे मोठी असले म्हणून दाबा दाबी करून ही कुठल्या कुठं दाबायची नाही केस आणि आम्हाला न्याय दिल्याशिवाय आम्ही उचलणार आमची काय झाले मी मारुती कोळगे मारुती मधुकर कोळगे राहणार केशेगाव माझे वडील मधुकर चंद्र कोळगे राहणार केशेगाव मल्लाप्पा महाराज महाराज भिंडे आले ते त्या दिवशी माझ्या वडिलाला उचलून आणलं होतं तिथं आणून याने कामाला ठेवलं कामाला ठेवून पुन्हा आम्ही जिथं ठेवलं मारहाण केली आम्ही झेंड्यानं आम्ही झेंड्याच्या दोन परवाने केली मारहाण करून पुन्हा पैशाचा बोजा आम्हाला काय बी सांगागली चार पाच लाख रुपये देता तुमचा बापण्या किडनॅप करून टाकलेला आहे रोज मारहाण रोज मारहाण करावी लागली होती आणि आम्हाला बी शिवागाई केल्या त्या माझ्या मंडळी सगळं शिवा गाई केल्या त्या घरच्या सगळं नाही तसली गाणगाण बोलली की त्यांची पोरं बोलली आम्ही आम्ही झेंडेची आणि आम्ही झेंडे गाण गाण बोललेला आहे समजीच गाण बोलली की त्याच्यामुळे आम्ही एकदाच भेटला होता तर आमच्या वडिलाला चोरून भेटला का म्हणून आम्हाला शिवागाई केलेली आहे आमच्या घरच्याली शिवागाई केलेली आहे आणि आमच्या वडिलाला रोज मारहाण रोज सकाळ संध्याकाळ मारहाण करायची आणि काम करायला लावाची आणि त्यांचं घेतलेलं होतं साठ हजार रुपये आज माझ्या वडिलाला आठ महिने झालं तिथं त्यांच्या इथं कामाला ठेवलेलं आहे आणि त्यांनी आणलेलं आहे उचलून गावातून बी आणि तिथं त्यांनी मारहाण करून रोज काम करून पैसे डबल डबल घेऊ घेऊन आम्हाला जास्त पैसे चार पाच लाख रुपये द्या आणि वडील तुमचा घेऊन जावा नाही आम्ही शेत लिहून घेतो वल्लाचा अंगठा घेताव असं म्हणून काय बी सांगू सांगू वल्लाला दमकावून वल्लाला बी घालू घालू हे करायची आणि मग आता वल्लाला चार दिवस झालं मारलेला आहे चार दिवस मारून आज मैत माझी इथं आणून टाकले आणि आम्हाला बारा वाजता सकाळी फोन करते तुझ्या वडील लय सिरियस आहे आणि वडील तर माझा मेलेला इथं का, काय शरीरावर काय काय मारहाणाची मारा मारा रोज मारायचे काम करून घ्यायचे रोज मारायचे काम करून घ्यायचे आज शरीरावर काय शरीरावर समध्या जखमा येत्या समध्या जखमा येत्या आणि ते म्हणते ते की हाले मारला हालेनं ना मारलेलं नाही हाल्यानं कसलंच मारलेलं नाही हालेन ना मारलेलं असत आम्हीच प्रत्येक समध्या मैत्रीचा वास उठलेला आहे तिथं आणि समजा काळा निळ झालेला मारलेला समजा मुका अवघड जागा समजा पिळ्याला आहे कानाला मारलेला आहे कानाला वारनेच लावले त्यांनी पुन्हा मुदाम येंगुळ लावलेला आहे हाल्याची जखम नाही ती हाल्याची जखम समजा अंगावर वार झाला असता समजा हुब अंगावर कुठंच वार नाही फक्त गालाला वार आहे आणि डोसक्यात समजा हाणलेला आणि पाटीलला एक दोघुळ हाणलेला आहे आणि समजा काळा निळ झालेला काठीनं मारलेला आहे ती मागणी काय तुमच्या प्रश्ना मागणी मला फक्त न्याय पाहिजे मला न्याय द्या ताटकळ अटक करा त्यांना न्याय द्या मला फक्त न्याय द्या ओ पी एम झालेलं नाही आणि पीएम करायचंय आता पीएम करू द्या म्हणते ते पीएम झाले की समजा व्यवस्थित करू आपण समजा ती माणसं आणली उचलून म्हणते समजा झाले म्हणतात आता पीएम करणार ती आता मी आम्हाला पीएम करायचं नाही सकाळी पीएम करा ती सकाळ करा म्हणून सांगितले त्यांना माझ्या वलाला न्याय पाहिजे भिंब स्टेशनला मी दोनदा येतो अर्ज माझा घेतलेला नाही तिथून आम्हाला हाणून लावला तिथून ती पोलीस स्टेशनवाला माणूस Chetă po Paul dar un hită în tendență po și parte catată.